भगवंताचे नामस्मरण करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह महत्त्वाचा भाग आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून वैष्णव मित्र मंडळाच्या वतीने सातत्याने शिवरात्रीनिमित्त या उपक्रमातून नागरिकांना लाभ मिळवून देत आहोत. त्याचबरोबर धार्मिक कार्याला सामाजिक कार्याची जोड देत विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य अबाधित राखण्याचा प्रयत्न या निमित्ताने होत आहे. वर्षानुवर्ष वाढत चाललेल्या सप्ताहाचा लौकिक आपला उत्साह वाढवणारा ठरत आहे, असे माजी महापौर भगवान फुलसौंदर म्हणाले. महाशिवरात्री उत्सवानिमित्त फुलसौंदर मळा येथे वैष्णव मित्र मंडळ आयोजित रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाचे उद्घाटन भगवान फुलसौंदर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी भिंगार बँकेचे संचालक विष्णू फुलसौंदर, हभप बालयोगी अमोल महाराज, एल के आव्हाड, भास्करराव गायकवाड, साहेबराव बोरुडे, कारभारी सुपेकर, ॲडव्होकेट सुधीर बाफना, शुभम राऊत, युवराज लगे, जालिंदर बोरुडे आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन, ग्रंथपूजन, ध्वजपूजन, वीणापूजन, तुलसीपूजन, दीपप्रज्वलन आदींनी या सप्ताहास प्रारंभ झाला. पारायण व्यासपीठ नेतृत्व अमोल महाराज जाधव करत आहेत. या सप्ताह काळात माऊली महाराज पठाडे, हबप हरिभाऊ बाळकृष्ण महाराज भोंदे, हबप मुक्ताताई आणि शिवानीताई चाळक, हबप यशवंत महाराज थोरात, हबप रामकृष्ण महाराज रंधवे, हबप राधाकृष्ण महाराज अकोलकर, समाधान महाराज शर्मा, ज्ञानेश्वर महाराज रासकर आदींची कीर्तन सेवा घडणार आहे.
विद्यासिंधुमध्ये अविमोहने या आईने वाणी महंतो आम्हाला प्रगटता कानुरागो भोगिता कुमुदिनी जाणे ऐसेने गंभीरपणे शिलावलोनी अंतकरणे आथिला तोचे जाणे मानुये अहो अर्जुनाचे चरणा लागून विनविले प्रभू सफल दया फुले म्हणून या जैसा स्वभाव माय बापाचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकची दयाचा चेतवन शोभेची खाणी उघडे आदिला पासून या पाडे जिया परी नाना धनी भूत सुवर्ण जैसे निहारिता साधारण मगालंकन ये सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेक तरुचे ना तरी सर्व सुखाची आदी हे प्रमेय महानिधी. रसा झाला ओ रसाळपणाचा देवीची ऐका अधिक एक येथून शब्द प्रकटली असे ते जगती आविष्करवणी महामती व्यासाची पीठ शास्त्रजात वसौट अशिषांचे नातरी सकळ धर्माचे माहेर सज्जनाचे जिव्हार लावण भाग्य पोकळे सुखाचे माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले या दोष हरले आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगैक गुणा सगुणपणाचे बिक बहु एक वैले मिळवे विश्व का सुक्षेत्रे बीज घातले ते आपुल्या परी वसिजे तरी नगराचे होईजे तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ की एक आली असती आगवे आगे पहावे म्हणून या बहुत करुणी कौरव हे जिती झुंजी झुंजाची आवडी धरिती परी संग्रामे धीर नवती हे सांगोनी राया व्रती काय संस्कृती तासमिश्रस कौंतेय स्वभाव दोनवस्थितान अर्जुनासे पाहतो क्रोध
एक मिनिट.
ऑपरेशन करून देतो.
समस्तो संभ्रमेशी देवा मग मने देख देख हे अर्जुने देवी अवलोकिले तेच मने गजबज झाली आणि अतिशय सुखाली तेने अपमाने निघाली दृढवृत्ती या उत्तम कोई स्वार्जुन मोहे कवई क्षणा माझी तैसा भ्रमर वेदी कोणे तैसे काष्ट कोरडे परे कैके माझे सापडे कोरडे ते मग म्हणे कृष्णाता नशिदेत माझे अतिशय मन व्याकुळ होतसे परिता केशवा न तेनो पश्यामी हत्वा सुजन वरी घडे तरी की जे घडे दया आम्ही जे जे जोडावे ते समष्टी भोगावे हेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत
याचं ऑपरेशन झालं, याचं करायला लागेल. दहा तारखेला येते का नागरदेवळाला? दहा तारखेला याचं ऑपरेशन करून देतो.
समोर बघा.
बहुत एक शालक सासरे मातुर अशी कुहातीचा गुढी होसी कुळ हरणी पातके ते अंगी धरती असे के.
ओके.
आज या ठिकाणी
कलियुग कादरे जे दया परी तैसा करी कुलक्षय देवी एका धर्मराय मगान काही आहे पापा वाचून ये यम नियम ठाकती ये दैत्या हातनी म्हणून व्यभिचार घडती कुलस्त्रियाची उत्तमाधर्मी संचरती तैसे वर्णावर्ण करती तेज समवकरती जाती धर्मा तैसे तुहा या बरे पाविजे शरीरा पाहुवे तैसे महापापे कोळी संचरती नकरो नरकादेव पुनर्मा महाकुलस्तुत समुद्रे पितरो देशा दुःखं चौदकक्रियाः समुद्रा तया आणि घातका निर्दयी राम होता जाणे मती देखे वंशवृद्धी समस्त रामपणे घोर पतित मग किती समस्त परपुरुष नित्यादी क्रिया टाकी आणि नैमित्तिक क्रिया पाळते एक कवना अवलोके कवनारूपी तरी पितर काय करती कैशनी स्वर्गी वचते ध्वनी ही गोळा तैसा नापासी गायू लागे कोशिकांत त्रिवेणे दिव्या ब्रह्म कुळावरी कस्तुरीजे दौसळे कुलज्ञाना वर्णन पारते उसावंते जाती धर्मा कुधर्मा शाश्वता दुष्टलोक धर्माना मनुष्याना साधना नरके संवास भवती मनुष्य अहो बत महत्पापं कर्तव्य पावय तदा सुखदोषेण हन्तु स्वजनमकृपा देवा अवधारी आणि एक येथ घडे महापातक.
महाशिवरात्रीचा महाउत्सव वैष्णव मित्र मंडळात या ठिकाणी साजरा होतोय. खरं म्हणजे आमचं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की पंचवीस वर्षापूर्वी सुरू केलेला हा महाशिवरात्रीचा उत्सव आज यांनी मोठं वटवृक्षात रूपांतर होत आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्या धर्मामध्ये दगडाच्या देवाला लोक पूजतात, परंतु आपले हे मंडळ दगडाच्या मूर्तीमध्ये सुद्धा पूजा करत आहे आणि जिवंत माणसाची सुद्धा सेवा करत आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी हे डोळ्यांचं शिबिर आमचे जालिंदर बुरुडे नेत्र हे घेत आहेत. म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून मंडळ ह्या पद्धतीने काम करत आहेत. एकीका एका बाजूला देवाचीही पूजा आहे आणि एका बाजूला माणसाचीही पूजा आहे. असं हे मंडळ गेल्या पंचवीस वर्षापासून या नगर शहरात खूप चांगलं काम करत आहेत. यावर्षी सुद्धा खूप मोठे मोठे कीर्तनकार या ठिकाणी आलेले आहेत. समाधान महाराज शर्मा आहेत, त्याचप्रमाणे पठारे महाराज आहेत, रंधवे बापू आहेत, त्याचप्रमाणे चाळक महाराज आहेत. खूप म्हणजे सा चांगले महाराज ज्ञानदानाचं काम या ठिकाणी करत आहेत. एखाद्या व्यक्तीचे एखाद्या वाक्यामुळं एखाद्याचं आयुष्य सुधरू शकतं. जशी शरीराला स्नानाची गरज आहे तशी मनाला सुद्धा ज्ञानाची गरज आहे आणि हे ज्ञान या सप्ताह समितीकडून सर्व नगरकारांना देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करत आहोत. या कार्यक्रमाचा सगळ्यांनी सहभाग घ्यावा. गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी अन्नदानही होत आहे आणि मोठा यज्ञ या ठिकाणी चालू आहे. मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथून पुढच्या कार्यकाळात असाच कार्यक्रम चालू राहो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
तोरणी काही परिवारी लाडवणी खाली पैशा तया कुळ संकटी जे जे लोक वर्तती.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.